नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती या परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व माता भगिनी की ज्या मागच्या एक वर्षापासून किंवा त्यापेक्षाही जास्त काळापासून किंवा काही 6 महिन्यापासून तयारी करत आहेत, तर या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती किंवा अतिशय महत्त्वाचं अपडेट घेऊन मी आलेलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला काय करायचा आहे, शेवटपर्यंत व्यवस्थित बघायचा आहे. येते लक्षामध्ये, अंतर्गत भरती अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीसाठी महत्त्वाचा असणार आहे. आता अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीचा पेपर कोण देऊ शकतं? अशा सर्व महिला ज्यांना अंगणवाडी सेविका म्हणून 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत, अंगणवाडी सेविका म्हणून 10 वर्ष पूर्ण असल्याचा किंवा 10 वर्षाचा अनुभव असलेल्या सर्व महिला अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीचा पेपर हा देऊ शकतात. आपण मागच्या बऱ्याच दिवसापासून या जाहिरातीची वाट बघत आहोत आणि आता मिळालेल्या माहितीनुसार आपल्या बऱ्याचशा ज्या क्लास Join केलेल्या आपल्या ज्या आपण अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडून माहिती मिळते किंवा बऱ्याचशा विभागांकडून अशी माहिती मिळते की अंगणवाडी सेविका म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका जी अंतर्गत भरती जाहिरात आहे ती लवकरात लवकर म्हणजे काही दिवसामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यांना सांगितलेलं देखील आहे, त्यांची माहिती सुद्धा गोळा केली जात आहे, जेणेकरून म्हणजे त्यावरून आपल्याला एक अंदाज लावता येईल की अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची जाहिरात आता कोणत्याही क्षणी येऊ शकते. बरोबर आहे. अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की सर माहिती गोळा करतायत किंवा त्यांचे वरिष्ठ त्यांना सांगतायत की आता तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा, कोणत्याही क्षणी ही जाहिरात येऊ शकते. कोर्ट केस असेल किंवा बाकीच्या काही कारणामुळे जे लेट झालेलं आहे, जाहिरात लेट झाली होती, परंतु बऱ्यापैकी आता सांगतायत की मार्ग हा मोकळा झालेला आहे, जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की लवकरात लवकर आचारसंहिता सुद्धा महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे आचारसंहिता लागू होऊ शकते, तत्पूर्वी ही जाहिरात येण्याची किंवा ही जाहिरात काढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता मी परत एकदा सांगतोय, यावर आपण भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. परत एकदा सर्वांनी लक्षात घ्या की आता तरी अभ्यासाला सुरुवात करा, लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा, जेणेकरून आपल्याला ही परीक्षा पास होता येईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की अंतर्गत भरतीची जी जाहिरात आहे किंवा ही जी परीक्षा आहे ही खूप दिवसानंतर किंवा खूप वर्षानंतर होते, त्यामुळे ही जी संधी आहे ही शेवटची संधी म्हणून आपल्याला अभ्यास करायचा आहे. हे कुणासाठी सांगतोय मी? अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या सर्व महिलांसाठी. आपण काय करणार आहोत या व्हिडिओमध्ये, मला हे तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं होतं आणि थोडक्यात सांगायचं आहे की नेमकं या परीक्षेचं स्वरूप कसं असतं किंवा अभ्यासक्रम काय आहे, कशा पद्धतीने आपण अभ्यास करू शकतो आणि या शेवटच्या संधीचा फायदा घेऊन ही परीक्षा पास होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? चलो तर आपण बघूयात. प्रामुख्याने जर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी पर्यवेक्षिका दोन पद्धतीने आपल्याला होता येतं. एक तर सरळ सेवा भरती असते आणि एक अंतर्गत भरती असते. आता अंतर्गत भरती मी आताच सांगितलं, ज्यांना अंगणवाडी सेविका 10 वर्षाचा अनुभव आहे त्या फॉर्म भरू शकतात आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका जी आहे सरळ सेवा भरती सुद्धा लवकरात लवकर येणार आहे, परंतु आधी अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गत भरती येईल, सरळ सेवा भरती त्यानंतर ही जाहिरात येणार आहे. तर अंगणवाडी पर्यवेक्षिका आता हे कशासाठी आहे? अंतर्गत भरती. आणि हा तुम्हाला दिसेल या ठिकाणी परीक्षेचा पॅटर्न दिसेल. येते लक्षामध्ये Exam पॅटर्न. यामध्ये प्रामुख्याने मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता आणि ICDS हे तुम्हाला सर्व विषय काय करायचे आहेत, अभ्यासायचे आहेत. तुम्ही बऱ्यापैकी सरळ सेवेचे खूप पेपर दिले असतील. सरळ सेवेमध्ये हे जे टॉपिक आहेत वरती मी सांगितलेले 4, हे सर्वांना कसे असतात, कॉमन असतात. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित बुद्धिमत्ता. यामध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक जर आता आपण बघितला तो आहे ICDS. का बरं ICDS महत्त्वाचा आहे? तो विद्यार्थी मित्रांनो आहे 30 प्रश्न. 30 प्रश्न म्हणजे किती गुण झाले? 60 गुण. कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे एकूण प्रश्न असतात 100 आणि गुण असतात 200. अंगणवाडी पर्यवेक्षिका या पेपरसाठी निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. म्हणून जर आपण बघितलं 200 पैकी 60 गुण, 60 गुण जर एका विषयाला असतील तर तो विषय आपल्याला किती महत्वाचा आहे. हा विषय जर तुम्हाला व्यवस्थित अभ्यासायचा असेल, त्याच्या व्यवस्थित नोट्स हवे असतील, व्यवस्थित लेक्चर हवे असतील तर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची तुम्ही काय करू शकता, बॅच Join करू शकता. मार्केटमध्ये सर्वोत्कृष्ट जर आपण बघितलं ICDS teaching किंवा ICDS material कुणाकडे आहे, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटकडे आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे, कारण की 30 प्रश्न 60 गुणांसाठी या ठिकाणी जर आपण जास्तीत जास्त मार्क्स घेतले तर आपण काय राहणार आहे, सर्वांच्या पुढे राहणार आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे हा पेपर खूप वर्षानंतर होतो आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की कॉम्पिटिशन आता खूप जास्त असल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स घेणं आवश्यक आहे. येते लक्षामध्ये. त्याचबरोबर मराठीचे विद्यार्थी मित्रांनो 20 प्रश्न आहेत, गणित इंग्लिशचे 10 प्रश्न आहेत, सामान्य ज्ञानचे 20 प्रश्न आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर 20 प्रश्न हे गणित बुद्धिमत्ताचे आहेत. म्हणजे बाकीचे विषय सुद्धा आपल्याला खूप जास्त आवश्यक आहेत बरं का. फक्त इंग्लिश 10 प्रश्न आहेत, बाकीचे सर्व 20-20 प्रश्न आणि ICDS चे 30 प्रश्न आहेत. मग तुम्ही अभ्यास करताना काय करू शकता, आता सुरुवातीला मी तर सांगेल तुम्ही काय करा, जाहिरात येण्याच्या अगोदर, जाहिरात तर लवकरात लवकर येणारच आहे, परंतु तुम्ही ICDS चे लेक्चर करणं, ICDS चा अभ्यास करण्याला चालू करा. त्याचबरोबर इंग्लिश आपल्यापैकी बऱ्याच जणांचं वीक असतं, तुम्ही इंग्लिशचा देखील काय करू शकता, अभ्यास सुरू करू शकता. मागचे प्रश्नपत्रिका बघायच्या, मागे कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात याचं देखील अनालिसिस करायला आता तुम्ही सुरुवात केली पाहिजे, आता अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. कारण की आपल्याला माहिती आहे जर जाहिरात आली तर 2 ते 3 महिन्यामध्ये पेपर होऊ शकतो. त्यानंतर मध्ये दिवाळी आहे, नवरात्र आहे, बरेचसे सण आहेत येते लक्षामध्ये, त्यामुळे सुद्धा तुमचा वेळ त्यामध्ये खर्च होणार आहे. मग राहिलेल्या वेळेमध्ये आपला अभ्यास पूर्ण होईल का, या सर्वांची काय करायची आपण खात्री करायची. त्याचबरोबर ही परीक्षा पास होण्यासाठी तुम्हाला एक चांगलं मार्गदर्शनाची सुद्धा आवश्यकता आहे आणि हे मार्गदर्शन तुम्हाला कुठे मिळणार आहे, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या प्लॅटफॉर्मवर मिळणार. या ठिकाणी आपण सर्व विषय हे डिटेलमध्ये शिकवतो, सर्व विषयाचे तुम्हाला या ठिकाणी PDF notes मिळतील. महत्वाचं म्हणजे आपण Revision आणि फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा त्यामध्येच घेणार आहोत. परीक्षेच्या अगोदर 15 दिवस जे महत्वाचा कालावधी असतो त्यामध्ये तुम्हाला सर्व सिलेबस आपण Revision किंवा फास्ट ट्रॅक पद्धतीने शिकवणार आहे. म्हणजे बघा, तुमचा एकदा सिलेबस कव्हर होईल, त्यानंतर तुमची जास्तीत जास्त Revision होईल आणि शेवटच्या 15 दिवसामध्ये परत सर्व सिलेबस आपण तुम्हाला शिकवणार आहे फास्ट ट्रॅक पद्धतीने. महत्वाचं म्हणजे अशा पद्धतीची आपली टेस्ट सिरीज असेल की जी तुम्हाला परीक्षेसाठी फायदेशीर असेल, ज्यामधून जास्तीत जास्त प्रश्न येतील आणि त्याच पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. आलं लक्षामध्ये? परीक्षा पास होण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कन्सेप्ट क्लिअर असायला पाहिजे, Revision आपली व्यवस्थित असायला पाहिजे, जास्तीत जास्त प्रश्न उत्तर सोडवण्याचा आपला सराव पाहिजे, टेस्ट सिरीज आपण प्रॉपर सोडवलेली पाहिजे. आणि या सर्व बाबी तुम्हाला कुठे मिळतील? उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्ममध्ये. ज्यांनाही बॅच Join करायची असेल त्यांनी लवकरात लवकर काय करायचं आहे, या नंबरवर Contact करायचा आहे 9689665611. आणि आपण विद्यार्थी मित्रांनो काय केलंय तुम्हाला माहिती आहे, मागे काय झालं होतं, पेपरची जाहिरात आली होती, सर्व फॉर्म वगैरे भरून घेतले, काही कारणास्तव पेपर 1 2 3 महिने पुढे जातो. मग असं तुमचं होऊ नये, फक्त कोणी 3 महिन्याची बॅच देतंय, कोणी 6 महिन्याची बॅच देतंय, असं असण्यापेक्षा आपण काय केलंय, 1 वर्षाची बॅच दिली. म्हणजे काही जरी प्रॉब्लेम आला तरी तुम्हाला पूर्ण वर्षभर अभ्यास, सर्व मटेरियल, सर्व तुमची Revision प्रॉपर चालू राहिली पाहिजे. कारण की पेपरच आपल्याला माहिती आहे खूप वर्षानंतर होतो, आपल्यासाठी शेवटची संधी आहे, येते लक्षामध्ये. आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो बॅच Join करण्याच्या अगोदर तुम्ही काय करा, डेमो लेक्चर नक्की बघा. युट्यूबवर असतील किंवा आपलं ॲप डाउनलोड करून तुम्ही त्यावर फ्री डेमो लेक्चर आहेत ते सुद्धा तुम्हाला काय करायचंय, व्यवस्थित नक्की बघायचंय. कारण की नंतर काय होतं, बॅच Join केली एखाद्या ठिकाणी चांगलं शिकवत नाहीत, नंतर फोन उचलत नाहीत, वेगवेगळे कारण आहेत, बॅच पूर्ण करत नाही, येते लक्षामध्ये. तसं होण्यापेक्षा नंतर पण मनस्ताप करून घेण्यापेक्षा आत्ताच सर्व डिटेलमध्ये व्यवस्थित चेक करायचंय आणि त्यानंतर आपल्याला बॅच Join करायची. आणि ही बॅच तुम्हाला नक्की अंगणवाडी पर्यवेक्षिका होण्यासाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूट तुमच्या बरोबर असणार आहे. तुम्ही आपलं YouTube channel Join करू शकता, त्याचबरोबर व्हॉट्सअपवर आपले फ्री ग्रुप आहेत ते ग्रुप तुम्ही Join करू शकता, ज्यावर आपण कंटिन्यू महत्त्वाची माहिती, महत्त्वाच्या PDF सुद्धा टाकत असतो. ज्यांना ही बॅच Join करायची त्यांनी या नंबरवर Contact करा आणि बॅच लवकरात लवकर Join करून घ्या. येत्या काही दिवसामध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे अशी माहिती आपल्याला मिळत आहे. अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांच्याकडून पण मिळते, बऱ्याचशा विभागांकडून सुद्धा ही माहिती आपल्यापर्यंत येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका होण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो खूप सारी मेहनतीची आवश्यकता आहे, त्याचबरोबर चांगल्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि जाहिरातीची वाट बघण्यापेक्षा, म्हणजे जाहिरात आल्यानंतर मी अभ्यास सुरू करेल त्यानंतर बघूयात, असं केलं तर जे आता अभ्यास करतायत त्यांच्या तुलनेमध्ये तुम्ही मागे राहणार आहेत. त्यामुळे आत्ताच लवकर काय करायचं, सर्वांनी बॅच Join करून घ्यायची, अभ्यासाला सुरुवात करायची, जेणेकरून आपण परीक्षेमध्ये काय होऊ शकतो, यशस्वी होऊ शकतो. क्लिअर आहे? चलो थांबूयात आपण या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी. लवकरात लवकर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं ॲप डाउनलोड करायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे डेमो लेक्चर फ्री बघा, यूट्यूबचे सुद्धा लेक्चर तुम्ही बघू शकता. आपण कंटिन्यू प्रश्न उत्तरांची सिरीज आपली चालू असते, वेगवेगळे उपक्रम चालू असतात, ज्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये थेट फायदा हा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you.